दत्त कारखान्याचा 60 रुपयांचा दुसरा हप्ता खात्यावर वर्ग, राज्यात ठरला पहिला कारखाना. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याच्या चालू गळीत हंगामातील दुसरा हप्ता प्रति टन 60 रुपयेप्रमाणे ऊस पुरवठादार सभासद यांच्या खात्यावर वर्ग केला असल्याची माहिती दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी दिली. 6 कोटी 43 लाख रुपये वर्ग करण्यात आले. महाराष्ट्रामध्ये पहिलाच दुसरा हप्ता देणारा साखर कारखाना ठरला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार चालू वर्षी गळीत झालेल्या ऊसाच्या उतार्याप्रमाणे FRP देणेप्रमाणे हे बिल अदा केलं आहे. चालू वर्षी चालू गळीत हंगामात 10,70,752 मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्यात आलं. गत साली गाळप झालेल्या ऊसाच्या अंतिम साखर उतार्याप्रमाणे 3140 रुपये प्रतिटन FRP प्रमाणे बिल अदा केलं होतं. नवीन नियमानुसार 3200 रुपये प्रतिटन FRP होते. उर्वरित 60 रुपयांचा दुसरा हप्ता ऊस पुरवठाधारक सभासद यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलाय. यापूर्वी गाळपास आलेल्या ऊसाची बिले 14 दिवसांच्या आत अदा करण्यात आली आहेत. यावेळी कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक MV Patil, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल्य हेगांना उपस्थित होते. दरम्यान शिरोळ येथील श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना हा महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना ऊसाचा दुसरा हप्ता देणारा ठरला आहे. प्रतिटन 60 रुपयेचा दुसरा हप्ता ऊस पुरवठादार शेतकरी सभासदांच्या खात्यावर वर्ग केल्याने सभासदातून आनंद व्यक्त केला जातोय. दत्त नेहमीच सभासदांच्या हितासाठी आघाडीवर असल्याचे सभासदातून बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.